नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिलोंडा कळमदेवी ग्रामपंचायतीत रोजगार हमी योजनेच्या कामांना गती. डहाणू तालुक्यातील शिलोंडा कळमदेवी ग्रामपंचायतीने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे स्थानिक रोजगार निर्मिती आणि पायाभूत विकासात मोठा यश मिळवला आहे. उल्लेखनीय कामगिरी. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या योजनेंतर्गत बंधाऱ्यांतील गाळ काढणे, माती भराव रस्ता निर्माण, शाळा मैदान सपाटीकरण, नाला सरळीकरण, फळबाग लागवड, घरकुल योजना, शोषखड्डा बांधकाम इत्यादी कामे पूर्ण करण्यात आली आहेत. मनुष्य दिवस निर्मिती चौसष्टशे एकोणनव्वद असून एकंदरीत दोनशे अडतीस कुटुंबे कामावर रुजू आहेत, तर कामगारांची संख्या दोनशे अठ्ठ्याण्णव असून या आर्थिक वर्षाच्या अखेरीस अजून सहा हजार मनुष्य दिवस निर्मिती होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी मजुरीचा दर दोनशे सत्त्याण्णव रुपये निश्चित करण्यात आला आहे. या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात स्थलांतर रोखण्यात मोठे यश मिळाले आहे. पायाभूत सुविधा आणि सामाजिक विकासकामांमुळे ग्रामस्थांचा जीवनमान उंचावत आहे. ग्रामीण भागातील विकासकामांसाठी ही योजना मोठ्या प्रमाणावर आशादायक ठरत आहे. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेरा यांचा रिपोर्ट.